कटफळ, तालुका बारामती येथील अवजारे बनवणाऱ्या उद्योजकाकडून डॉन असल्याचे सांगून वारंवार धमक्या देत पंच्याऐंशी हजार रुपये वसूल केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी बारामती तालुका पोलिसात फिर्याद दाखल आहे. फिर्यादी हे बारामती एम I D सीमध्ये अवजारे बनवणारी कंपनी चालवतात. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नीरज रॉय, शुभम मोरे व भूषण रणसिंगे या तिघांनी स्वतःला बारामतीचे डॉन असल्याचे सांगत त्यांच्याकडून ऑनलाईन व रोख रक्कम स्वरूपात वेळोवेळी पैसे घेतले आहे. हे आरोपी तक्रारदार यांना बारामतीतील विविध हॉटेलमध्ये भेटून दारूचे बिल भरण्यास भाग पाडत होते. एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आरोपींनी तुला कंपनी चालवायची असेल तर महिन्याला पैसे द्यावे लागतील, नाहीतर तुला बारामतीत राहू देणार नाही, अशा धमक्या दिल्या. त्यानंतर कधी चार हजार रुपये, कधी दहा हजार रुपये अशा हप्त्यामध्ये पैसे वसूल करण्यात आले. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये पेन्सिल चौक येथे बोलून दारूचे बिल भरत नाही तर हातपाय मोड अशी धमकी देत फिर्यादीस मारहाण करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद आहे. याच महिन्यात वंजारवाडीजवळ आरोपीने त्याच्याकडून वीस हजार रुपये ऑनलाईन मागविले व धमकीखाली त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केले असल्याचे फिर्यादीने सांगितले. पुढे अठरा ऑक्टोबर रोजी रात्री अमरदीप हॉटेल येथेही आरोपींनी पुन्हा भेट देऊन तेरा हजार रुपये मागितले व मारहाणीचा प्रयत्न केला. या सर्व कालावधीमध्ये आरोपींनी एकूण पंच्याऐंशी हजार रुपयेहून अधिक रक्कम घेतली असून आता पैसे दिले नाही तर जीवे मारू अशी धमकी दिल्याचे फिर्यादी यांनी तक्रारीत म्हटले आहे. बारामती तालुका पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी ही बाब गांभीर्याने घेत एकाला अटक केली आहे. न्यायालयाने आरोपीला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावले असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनि पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील, पोलीस जवान राजेंद्र बने, दादा दराडे, सुरेंद्र वाघ, भारत खारतुडे, संतोष कांबळे, निलेश वाकळे आदींनी केली.